manoj jarange patil यांची रॅली सुरू आहे. तर हिंगोली आणि परभणीनंतर manoj jarange patil यांची नांदेडमध्ये ही रॅली सुरू आहे आणि या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित आहेत.
थोड़ा ब्राइटनेस वाइट करो, थोड़ा वाइट करो, वाइट ब्राइटनेस थोड़ा वाइट.
तर आपण नांदेडमधली ही दृश्य बघतोय. मोठ्या संख्येनं मराठा बांधव या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. सगळे सोरेच्या अंमलबजावणीवर manoj jarange patil हे ठाम आहेत आणि त्यासाठी त्यांनी आता ही रॅली सुरू केलेली आहे. परभणी आणि हिंगोलीनंतर आज manoj jarange patil हे नांदेडमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या या रॅलीला मोठ्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं मराठा बांधवांनी उपस्थिती लावली आहे. तर परभणी आणि हिंगोलीमध्ये देखील शांतता रॅली आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता मोठ्या संख्येनं मराठा बांधव या नांदेडमधील रॅलीमध्ये देखील सहभागी झालेले आहेत. आता manoj jarange यांच्या रॅलीनंतर देखील सरकार त्यांच्या अल्टिमेटमवर काय निर्णय घेत आहेत, manoj jarange patil यांच्या मागणीवर काय नेमका निर्णय घेते याकडे लक्ष लागलेलं आहे. लवकरात लवकर सगळे सोरे याची अंमलबजावणी करावी अशी मागणी manoj jarange यांच्याकडून करण्यात आलेली आहे आणि तीच मागणी पूर्ण व्हावी यासाठी manoj jarange patil यांनी उपोषणानंतर आता रॅली काढायला सुरुवात केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे. अजिंक्य, नांदेडमध्ये आज manoj jarange patil आहे, मोठ्या संख्येनं त्या मराठा बांधव या रॅलीमध्ये उपस्थित राहिल्याचं दिसतंय. तर आपण नांदेडमधली लाईव्ह दृश्य बघतोय. manoj jarange patil यांची ही रॅली सुरू झालेली आहे. मनोज जरांगेंच्या रॅलीला मोठ्या संख्येनं मराठा बांधवांनी हजेरी लावलेली आहे. तुफान गर्दी दिसतीये. पुन्हा एकदा आपण आमचे प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे यांच्याकडे जाणार आहोत. अजिंक्य, नांदेडमध्ये manoj jarange patil यांची ही रॅली सुरू झालेली आहे. पुढचा या रॅलीचा प्रवास कसा असणार आहे? तर आपण बघतोय शांततेच्या मार्गाने ही रॅली निघालेली आहे. मोठ्या संख्येनं मराठा बांधव यामध्ये सहभागी झालेत. हातामध्ये त्यांच्या ध्वज आपल्याला बघायला मिळतात. manoj jarange patil यांचे बॅनरही बघायला मिळतात. नजर जाईल तिथवर आपल्याला केवळ मराठा बांधवच बघायला मिळतात. मोठ्या संख्येनं ही गर्दी झालेली आहे. मराठा बांधव यांची तुफान गर्दी आपल्याला बघायला मिळते. पूर्ण रस्त्याच्या दुतर्फा आपण बघितलं तर ही मोठी गर्दी झालेली आहे. रस्ता पूर्ण जाम झाल्याचं आपण बघतोय आणि याच गर्दीतून वाट काढत manoj jarange patil हे आपली रॅली पूर्ण करतात.